अं, दादा नाव सांगा.
माझं नाव बाळा दायगुडे.
अं, बैलाचं नाव?
बैलाचं चिक्या, अजित जगताप, अमरशेठ जगताप आणि आटील ड्रायव्हर तामकडा यांचा चिक्या आहे.
बरं, सांगा ना थोडं वैशिष्ट्य चिक्याविषयी. चिक्या हिंदकेसरी राहिलेला आहे.
हा चिक्या म्हणजे आम्ही अं, घेताना आदत होता चिक्या. आमच्या शेटची खूप इच्छा होती की एक आपल्याला चांगला बैल घ्यायचा आणि चिक्या आदत पण आदत पासून पळत होती, दोन्ही खांदी पळत होता, दोन्ही खांदी कड पळायचा. आणि चिक्याची किंमत अं, मालकानं लावली होती पंचावन्न लाख रुपये. ते मालक म्हणायचा मला एवढं आलं तरच द्यायचं, नाही तर बैल द्यायचा नाही. आमच्या शेटची खूप इच्छा होती की बैल आपल्याला घेतला तर हाच घ्यायचा, पण शेटनं पंचावन्न लाख एक हजार रुपये वर दिलं आणि हा बैल घेतला.
कधी अं, खरेदी केला होता?
बैल आता पाच ते सहा महिने झाले खरेदी केलेला.
आणि अं, हिंदकेसरी कुठं राहिलेला?
हिंदकेसरी माळशिरसला एक नंबर केलता हिंदकेसरी मैदानला. अं, आता बकासूर बरोबर सडा वाघापूरला एक केलता, परत पाटणला एक केलता, लखन सोबत आता रेठरे धरणला एक केलता. रेग्युलर गुलालातच बैल आहे.
अं, मला अशी विशिष्ट नावं सांगा ना का ज्यांच्यासोबत पैरे झालेले ते.
आतापर्यंत प्रत्येक बैलात पडलाय आपला. लखन आहे, चालूचा बकासूर आहे, गर्णिकेचा राजा आहे, अर्जुन आहे, बाईजी आहे आदत मधला, परत आपला सर्जा आहे सरांचा, पाखरे आहे,
हे सगळे नामांकित बैलांसोबत.
सगळ्या बैलांबरोबर पळलाय.
अं, चिक्याचं वैशिष्ट्य सांगा ना थोडंसं. अं, कसं आहे, शांत आहे, रागीट आहे?
चिक्या बघितलं तर एखाद्या मुलीला लाजवला असा चिक्या आहे, कारण दिसाय देखणा आणि चिकना चिक्या आहे. आणि रागीट नाही, पण तो त्याला जेवढा आपण जीव लावल तेवढा तो आपल्याला जीव लावणार. आता बा त्याला आपण घरी मारलं हे केलं तर तो आपल्याला जवळ येऊन देणार नाही, असा आहे त्याचा स्वभाव. रागीट तर थोडा आहेच.
अं, मैदानात कधी आले तुम्ही?
मैदानात आता अर्ध्या तासापूर्वी आलोय.
कसं नियोजन आजचं?
नियोजन चांगलं आहे. पहिली गाडी पळाली, एक नंबर केलता निमसोडला अर्जुन आणि चिक्यानं, तीच गाडी आधी इथं हाणायची.
अर्जुन अर्जुन कुठला?
अर्जुन संभाजीनगरचा.
बरोबर, त्याच्यासोबत पायरा आहे.
हा, त्यासोबत पायरा.
अं, आमच्याकडे शंकरपट भरवलं जातं मराठवाड्यात.
हा.
अं, मोठ्या प्रमाणात शंकरपट भरवलं जातं आणि तीन फेऱ्याचं मैदान जवळपास इकडं सगळ्यात जास्त होतं.
हा.
तर अं, काय तुम्हाला आहे का आवड शंकरपटाची?
भाऊ अजून तोपर्यंत आपण तर काय खेळलो नाही शंकरपट, पण पुढं बघू, जर आला चान्स तर नक्कीच शंभर टक्के पळू.
बरं, अं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे बरेचसे बैल इकडे येऊन सध्या गुलाल घेत आहे, तर त्याच्यावर काय सांगाल?
नाही, ती कसा विषय आहे, तो तिकडची बैल आहेत ना, ती पळतातच बैल, कारण त्यांचं खुराक, तुमचं व्यायाम वगैरे तो त्यांचा कंटिन्यू चालू असतो ना. आमच्यापेक्षा जास्त त्यांचं हे असतं, म्हणजे खुराक, बैलांवरती लक्ष, व्यायाम.
लखन सोबत अं, कोणत्या ठिकाणी पायरा झाला होता?
लखन सोबत रेठरे धरण मध्ये आता मागले दोन आठवड्यापूर्वी एक नंबर केलता. त्याच्या अगोदर करंजीपूरला एक नंबर केलता.
काय वाटलं लखन सोबत अं, पायरा झाला?
नाही, लखन सोबत पायरा झाला ना गाडी आम्हाला म्हणजे पायरा झाला की आम्हाला माहिती गाडी एक नंबर करणार आणि गाडीला स्पीडच तेवढं लागतं.
बरोबर.
हा.
दुरकोरी कोण असतं गाडीवर?
अं, आटील ड्रायव्हर.
चालेल, अं, शुभेच्छा दादा तुम्हाला. प्रथमच तुम्ही आमच्या चॅनलवर होता. आणि मित्रांनो, हा आहे चिक्या, हिंदकेसरी चिक्या आहे. जवळपास महाराष्ट्रातील सर्वच नामांकित बैलांसोबत त्यांनी पैरे केलेले आहे. सर्वच नामांकित बैलांसोबत त्याचे पैरे झालेले आहे आणि चिक्याचे मालक आपल्यासोबत होता. तर अं, पुढील वाटचालीसाठी चिक्याला आणि त्याच्या मालकाला आपल्याकडनं शुभेच्छा. जय शिवराय.